अटीतटीच्या लढतीत कोमल अवताडे यांनी मारली बाजी. कामती पंचायत समिती गणात भाजपचं कमळ फुललं. कामती गणात कोमल विजय अवताडे यांच्या विजयानं भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं उधाण. मोहोळ तालुक्यातील राजकारणाचं केंद्र असलेल्या कामती पंचायत समिती गणाच्या निकालाकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलं होतं. या अटीतटीच्या आणि चुरशीच्या लढतीत भारतीय जनता पक्षाच्या कोमल अंकुश अवताडे यांनी आपल्या प्रतिस्पर्ध्यावर मात करत विजयाची मोहर उमटवली आहे. अटीतटीची लढत आणि विजय. कामती गणातून सुरुवातीपासूनच चुरस पाहायला मिळत होती. प्रत्येक फेरीत मतांचं अंतर कमी जास्त होत असल्यानं धाकधूक वाढली होती. मात्र अंतिम फेरीत कोमल अवताडे यांनी आघाडी घेत विजय निश्चित केला. या विजयामुळे महाविकास आघाडीच्या गोटात शांतता तर भाजपच्या गोटात आनंदाचं वातावरण पसरलंय. कार्यकर्त्यांचा जल्लोष. कोमल अवताडे यांच्या विजयाची अधिकृत घोषणा होताच निवडणूक निर्णय केंद्राबाहेर आणि कामती परिसरात कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. गुलालाची उधळण. कार्यकर्त्यांनी एकमेकांना गुलाल लावून आणि फटाक्यांची आतषबाजी करून आनंद साजरा केला. विजयी रॅली. विजयानंतर कोमल अवताडे यांची भव्य रॅली काढण्यात आली, ज्यामध्ये भाजपचे स्थानिक नेते आणि मोठ्या संख्येनं महिला समर्थक सहभागी झाले होते. घोषणाबाजी. भारतीय जनता पक्षाचा विजय असो, कोमल अवताडे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. जनतेचा विजय. यावेळी बोलताना विजयी उमेदवार कोमल अवताडे यांनी हा विजय आपला नसून कामती गणातील प्रत्येक मतदाराचा आणि कार्यकर्त्याचा असल्याचं म्हटलं. विकास कामांच्या जोरावर जनतेने आपल्याला कौल दिला असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली.